नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्यक्ती एका कबरीत शिरतो. कबरीत शिरल्यानंतर तो मृत स्त्रीबरोबर बलात्कार करतो. जेव्हा तो हा गुन्हा करत होता तेव्हा अचानक त्याची नजर त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर पडते, विशेषतः तिच्या दातावर जे चमकत होते. त्यानंतर त्याची नजर तिच्या डोळ्यावर पडते आणि तिच्या डोळ्यातून एक विचित्र प्रकाश बाहेर पडतो. हे पाहून तो इतका घाबरतो की त्या अवस्थेत तो कबरीतून बाहेर पडतो आणि ओरडत ओरडत तेथून पळून जातो. त्यानंतर लोकांनी त्याला पकडले आणि प्रेमाने त्याला विचारले की कबरीत काय झाले. तेव्हा त्याने कबरीतील घटना सांगितली. लोक म्हणतात की कबरीतील हालचाल फक्त मृतच सांगू शकतात, पण येथे एक जिवंत माणूस कबरीतील हालचाल सांगतोय. हे ऐकून प्रत्येकाची आत्मा थरथर कापू लागली. रात्रीचे 12 वाजले होते. शहरभर गाढ झोप पसरली होती. पण कराचीच्या एका जुन्या आणि मोठ्या कब्रिस्तानात एक व्यक्ती सावध पावलांनी पुढे जात होती. त्याचा श्वास जड झाला होता. हातात एक लोखंडी रॉड होता आणि मनात एक भयंकर हेतू. त्या माणसाचं नाव होतं रियाज. रियाज काही वर्षापूर्वी सरगोधा सोडून कराचीला आला होता. कामाच्या शोधात तो अनेक ठिकाणी फिरला, पण त्याला चांगले काम मिळाले नाही. एक दिवस त्याची ओळख बजिरा नावाच्या व्यक्तीशी झाली. बजिरा कब्रिस्तानातील कामे करत होता. कबरी खोदणे, फुलझाडांची देखभाल करणे आणि मृतदेहांची व्यवस्थित विल्हेवाट लावणे या कामाबद्दल कोणीही सहज तयार होत नव्हतं. म्हणूनच बजिराला एक मदतनीस हवा होता. रियाजने ही संधी स्वीकारली आणि बजिरासोबत काम करायला सुरुवात केली. बजिराला साथी मिळाला आणि ते दोघे अनेक वर्ष एकत्रित राहू लागले. एके दिवशी रियाजची नजर बजिरावर पडते. तो कबरीचा स्लॅब हलवून पायाच्या बाजूने आत शिरतो आणि सुमारे अर्धा ते एक तासानंतर कबरीतून बाहेर येतो. असं तो एकदा दोनदा नव्हे तर अनेक वेळा करतो. शेवटी रियाजच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्याने विचारले की तू कबरीत काय करायला जातोस? बजिराने सांगितले ते ऐकून रियाज नाही तर खूप खुश झाला. बजिरा कबरीत जाऊन तेथील कोणत्याही स्त्रीच्या मृतदेहाबरोबर बलात्कार करत होता. त्यानंतर हा सिलसिला अशाच प्रकारे सुरू झाला की बजिरा आता एकटा नव्हता तर त्याचा मित्र रियाज त्याच्याबरोबर काम करू लागला. जेव्हा रियाज पकडला गेला आणि पोलिसांसमोर आला तेव्हा त्याने सांगितले की बजिराबरोबर त्याने जवळपास 48 स्त्रियांबरोबर हा गुन्हा केला. एके दिवशी बजिराचा मृत्यू होतो. बजिरा काही ड्रग्ज घेतो आणि काही अशा गोष्टी करतो ज्यामुळे तो आजारी पडतो. तो मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या आजारी होता आणि त्याचा मृत्यू होतो. पण मृत्यूनंतरही रियाजचा सिलसिला संपत नव्हता. पोलीस कस्टडीत तो स्वीकार करतो की त्याने बजिराच्या मृत्यूनंतर अनेक स्त्रिया आणि मुलींबरोबर बलात्कार केला.
ही घटना ऑक्टोबर 2011ची आहे. रियाजने एका कबरीचा स्लॅब हलवून ते पायाच्या बाजूने त्यात प्रवेश केला आणि आत गेला. आत गेल्यानंतर त्याने मृतदेहाबरोबर हा गुन्हा करायला सुरुवात केली. तेव्हा त्याला मृतदेहाच्या दातातून प्रकाश बाहेर पडताना दिसला आणि नंतर त्याच्या डोळ्यातून प्रकाश बाहेर पडला. हे पाहून तो इतका घाबरला की तो तेथून पळून गेला. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून आसपासचे लोक जमा झाले. लोकांनी ही सत्यता जाणली आणि त्यावर तुटून पडले. ही गोष्ट इतकी भयानक होती की कोणालाही इतका राग आला असता की त्याचा जीव घेण्याची इच्छा झाली असती. शेवटी काही लोकांनी त्याला भीडपासून वाचवले आणि त्याची लिचिंग होण्यापासून वाचवले. शेवटी पोलीस तेथे पोहोचले आणि आरोपीला अटक केली. जेव्हा त्याची चौकशी झाली तेव्हा त्याने अनेक धक्कादायक उघडकी केल्या. त्याने सांगितले की वजीराबरोबर मिळून त्याने 48 स्त्रियांबरोबर हा गुन्हा केला. त्यानंतर त्याने अनेक स्त्रियांबरोबर हा गुन्हा केला. तो म्हणाला की कराचीमध्ये जेव्हा कोणतीही स्त्री जखमी होते आणि तिला कबरीत आणले जाते तेव्हा तिची विशेष ओळख असते. म्हणजे तिच्या कबरीवर एक विशिष्ट प्रकारचे कपडे ठेवले जातात, ज्यामुळे हे कळते की हा स्त्रीचा मृतदेह आहे. जेव्हा जेव्हा स्त्रीचा मृतदेह येत होता तेव्हा तो खूप खुश होत होता. विशेषतः असरच्या नमाजानंतर म्हणजे संध्याकाळी 5 वाजल्यानंतर जेव्हा कोणीही मृतदेह दफन केला जात होता तेव्हा ते पाहून त्याच्या आनंदाला पारा उरत नव्हता. जेव्हा त्याच्या कुटुंबियांनी दुवा फतिहा वगैरे पूर्ण केले आणि तेथून निघून गेले तेव्हा ते दोघे मित्र एकत्र येऊन त्यांची वासना पूर्ण करत होते. रियाज नावाच्या त्या तरुणाने पोलिसाच्या ताब्यात आल्यानंतर त्याने आपल्या चुकीची जाणीव केली आणि आपल्या चुकींबद्दल माफी मागितली. पण इतका मोठा गुन्हा केल्यानंतर कदाचित कोणीही त्याला माफ करणार नाही. जगण्यातच नाही तर मरणोत्तरही अशा व्यक्तीला माफ केले जाऊ शकत नाही. दुर्दैवाने या घटनेला 11 वर्षापेक्षा जास्त वेळ झाला आहे, पण त्या व्यक्तीला काय शिक्षा झाली हे अजून कळलेलं नाही. 10 वर्षानंतर याचा अजूनही पत्ता लागलेला नाही. ही घटना ऐकणारा प्रत्येकजण विचार करतो की एक माणूस इतक्या स्त्रियांबरोबर असं कसं करू शकतो. पोलिसांच्या तपासात जेव्हा त्याने वेळ मोजली तेव्हा त्याने सांगितले की जेव्हापासून त्याने कब्रिस्तानात नोकरी सुरू केली तेव्हापासून तो या गुन्ह्यामध्ये सामील होता. त्या काळात ज्या स्त्रिया आणि मुली दफन झाल्या होत्या त्यांच्या कुटुंबियाच्या आत्म्यांना धक्का बसला. पोलिसांच्या तपासात त्या आरोपीला कब्रस्तानात आणले गेले आणि प्रत्येक कबरीबद्दल विचारले गेले की तू या कबरीत शिरून हा गुन्हा केलास का? जेव्हा तो सांगत असे तेव्हा ऐकणाऱ्याच्या आत्म्यांना धक्का बसत होता आणि ज्या कुटुंबियाच्या स्त्रिया आणि मुली दफन झाल्या होत्या त्यांच्या आत्म्यांना धक्का बसत होता. आजही लोक ही गोष्ट ऐकून सहमतात. ही सत्य घटना सांगण्याचा हेतू कोणालाही त्रास देणे नाही, तर लोकांना सावध करणे आहे.
की अशा घटना पुन्हा घडू नयेत. भारतात अजूनही अशा घटनांची नोंद झालेली नाही, पण पाकिस्तानात ही सामान्य घटना असू शकते. कथा माणसाच्या विकृतीची आणि समाजाच्या दुर्लक्षाची एक भयानक आठवण आहे. कोणत्याही विकृत वागणुकीची सुरुवात लहानशी असते, पण जर ती रोखली गेली नाही तर ती राक्षसी रूप धारण करू शकते. प्रत्येक समाजाने अशा गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई केली पाहिजे, कारण निसर्गाच्या नियमाप्रमाणेच नैतिकचेही नियम मोडल्यास त्याचा परिणाम संपूर्ण समाजावर होतो. भीती अंधारात नसते, ती आपल्या मनात असते. म्हणूनच अशा अंधारावर प्रकाश टाकणे आणि अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी पुढाकार घेणे हीच खरी जबाबदारी आहे. धन्यवाद.